नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न आज आपण कव्हर करणार आहोत, जे बघा 7 ते 9 डिसेंबर या दरम्यानचे असणार आहेत. याचा आपला पार्ट असणार आहे 199वा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न पाहावयास मिळतील. प्रश्न पहिलाच आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. प्रश्न काय आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील पानपिंपळी वनस्पती व हरभऱ्याला GI tag प्राप्त झालेला आहे? तर पर्याय क अमरावती. तर महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील पानपिंपळी वनस्पती व हरभऱ्याला बघा GI tag प्राप्त झालेला आहे. आता हे महाराष्ट्रातील आहे बघा पानपिंपळी वनस्पती व हरभरा. आता GI टॅगची सुरुवात झाली होती बघा 2003 साली. आणि भारतातील पहिला GI tag हा कोणत्या उत्पादनाला भेटला होता? तर पश्चिम बंगालमधील बघा दार्जिलिंगचा चहा. पश्चिम बंगालमधील दार्जिलिंगचा चहा या उत्पादनाला बघा भारतातील पहिला GI tag प्राप्त झाला होता 2004 2005 साली. प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारतातील पहिले उत्पादन कोणते ज्याला बघा GI tag प्राप्त झालेला होता? तर दार्जिलिंगचा चहा हे बघा भारतातील पहिले उत्पादन आहे ज्याला GI tag प्राप्त झाले होते. जर महाराष्ट्रातील विचारले तर महाराष्ट्रातील GI tag प्राप्त करणारे पहिले उत्पादन आहे सोलापुरी चादर. कुठले? सोलापुरी चादर. आणि आता अमरावती जिल्ह्यातील पानपिंपरी वनस्पती व हरभऱ्याला बघा GI tag प्राप्त झालेला आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची बिनविरोध निवड झालेली आहे? प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर विधानसभा अध्यक्ष बदललेले नसून राहुल नार्वेकर यांचीच बघा पुन्हा एकदा बिनविरोध निवड झालेली आहे सलग दुसऱ्यांदा. लक्षात ठेवायचं आहे. जर विचारलं सर्वात तरुण विधानसभा अध्यक्ष कोण, तर राहुल नार्वेकर हे बघा सर्वात तरुण विधानसभा अध्यक्ष आहेत आणि यांची बघा पुन्हा एकदा दुसऱ्यांदा निवड करण्यात आलेली आहे. कितव्या विधानसभेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे? तर बघा 15व्या. 14 विधानसभेचा कार्यकाळ हा संपला आणि आता 15वी विधानसभा सुरू झालेली आहे आणि या 15व्या विधानसभेच्या अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची बघा निवड करण्यात आलेली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण बनलेले आहेत? तर देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार. राहुल नार्वेकर हे विधानसभा अध्यक्ष, CP Radhakrishnan हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. आता यांचा मतदारसंघ जर विचारला राहुल नार्वेकर यांचा तर कुलाबा, कुलाबा.
कुलाबा हा मतदारसंघ आहे राहुल नार्वेकर यांचा. लोकसभा अध्यक्ष कोण आहेत? तर ओम बिर्ला हे लोकसभा अध्यक्ष आहेत. राज्यसभेचे अध्यक्ष आहेत जगदीप धनखड. इथे प्रश्न का विचारला जातो बघा, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. आता उपराष्ट्रपती कोण आहेत भारताचे? तर जगदीप धनखड हे उपराष्ट्रपती असून राज्यसभेचे ते सध्याचे पदसिद्ध सभापती आहेत. ओम बिर्ला हे लोकसभेचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर इथे एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर महाराष्ट्र विधानसभेच्या हंगामी अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली होती? तर बघा <clears throat> Kalidas Kolambkar. Kalidas Kolambkar यांची हंगामी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली होती. विधानसभेच्या जागा किती आहेत? 288 जागा आहेत. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा तिसरा प्रश्न आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर देशातील सर्वोत्तम ग्रामपंचायत खालीलपैकी कोणती ठरलेली आहे? प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. तर पर्याय अ मन्याची वाडी ही बघा पाटण सातारा या ठिकाणचे गाव आहे बघा मन्याची वाडी, आणि ही ग्रामपंचायत बघा देशातील सर्वोत्तम ग्रामपंचायत ठरलेली आहे. स्टार मार्क करून ठेवा, प्रश्न विचारला जाऊ शकतो. मन्याची वाडी हे देखील अगोदर देखील नाव चर्चेत आले होतं, ते कशासाठी? तर राज्यातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे गाव बघा हे ठरले होते मन्याची वाडी. राज्यातील पहिले सौरग्राम मन्याची वाडी पाटण सातारा या ठिकाणी आहे बघा. आणि आता देशातील सर्वोत्तम ग्रामपंचायत देखील मन्याची वाडी हीच ठरलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, देवेंद्र फडणवीस यांचे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय ड श्रीकर परदेशी. श्रीकर परदेशी यांची देवेंद्र फडणवीस यांची मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण आहेत? तर सुजाता सौनिक. सुजाता सौनिक ह्या महाराष्ट्राच्या मुख्य सचिव आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांचे मुख्य सचिव कोण आहेत? तर श्रीकर परदेशी. पुढचा पाचवा प्रश्न आहे, NDTVचा प्रतिष्ठेचा इंडिया सेंचुरियन पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय अ गौतम सिंघानिया यांना NDTVचा प्रतिष्ठेचा इंडिया सेंचुरियन पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, आशियाई क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? स्टार मार्क करून ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. जर ICC, BCCI आणि आशियाई क्रिकेट परिषद या तिन्ही महत्त्वाच्या संस्थेचे बघा स्थापना, त्याचे मुख्यालय आणि सध्याचे अध्यक्ष पाठच करून ठेवायचे आहेत. 100% प्रश्न हा या परीक्षेमध्ये बघा विचारला जाईल. सध्या आशियाई क्रिकेट परिषद विचारलेले आहे, तर आशियाई क्रिकेट परिषदेचे अगोदरचे अध्यक्ष होते जय शहा, परंतु यांच्यानंतर आता शम्मी सिल्वा श्रीलंकेचे आहेत बघा, श्रीलंकेचे, तर यांना आशियाई क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी बघा नियुक्ती करण्यात आलेली आहे शम्मी सिल्वा यांची. अगोदर श्रीलंका क्रिकेट बोर्डाचे ते अध्यक्ष देखील राहिलेले आहेत आणि आता ते आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनलेले आहेत, ACC. आता याची स्थापना विचारली जाते बघा ACCची, तर ACCची स्थापना झाली होती 1983 साली. केव्हा? तर 1983 साली त्याची स्थापना झाली होती. मुख्यालय आहे UAE या ठिकाणी. ICCचे मुख्यालय देखील त्याच ठिकाणी आहे. ICCची स्थापना झाली होती 1909 साली. ICCचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? जय शहा ICCचे अध्यक्ष आहेत बघा. कितवे भारतीय बनलेले आहेत? तर पाचवे भारतीय बनले आहेत बघा. ICCच्या अध्यक्षपदी निवड होणारे पाचवे भारतीय ठरलेले आहेत जय शहा. हे देखील आपल्याला नीट लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर राहिलं BCCI. BCCIचे अध्यक्ष कोण आहेत? रॉजर बिनी. BCCIची स्थापना झाली होती 1928 साली. मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. सर्व स्थापना महत्त्वाच्या संस्था त्याचे मुख्यालय आपण नीट आता सध्या समजून घेतलेले आहेत. पुढचा सातवा प्रश्न आहे, पहिले गुगल सेफ्टी इंजिनियर सेंटर कोठे स्थापन करण्यात येणार आहे? पर्याय ब हैदराबाद या ठिकाणी. पहिले गुगल सेफ्टी इंजिनियर सेंटर हे हैदराबाद या ठिकाणी बघा स्थापन करण्यात येणार आहे. आता हैदराबाद हे तेलंगणा राज्यामध्ये आहे. तेलंगणाचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत जिष्णू देव वर्मा आणि राजधानी हैदराबाद. पुढचा आठवा प्रश्न आहे, केंद्रीय पंचायत राज मंत्रालयाने जाहीर केलेल्या विविध 45 श्रेणीतील पुरस्कारांमध्ये महाराष्ट्राने एकूण किती पुरस्कार जिंकलेले आहेत? तर पर्याय क 6. तर नुकतंच केंद्रीय पंचायत राज मंत्रालयाने जाहीर केलेले पुरस्कार बघा, त्या विविध 45 श्रेणीतील पुरस्कारांमध्ये महाराष्ट्राने 6 पुरस्कार जिंकलेले आहेत. आता या राष्ट्रीय पंचायत राज पुरस्कारांमध्ये महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तर आपला महाराष्ट्र हा दुसऱ्या क्रमांकावर आहे पंचायत राज पुरस्कारामध्ये.
पुढचा नवा प्रश्न आहे, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2024ने कोणास सन्मानित करण्यात आले? तर पर्याय ब मिशेल बॅचलेट. मिशेल बॅचलेट यांना बघा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्र संघाने कोणता दिवस जागतिक ध्यास दिवस म्हणून जाहीर केलेला आहे? तर पर्याय ड 21 डिसेंबर. तर 21 डिसेंबर हा दिवस बघा जागतिक ध्यास दिवस म्हणून जाहीर केलेला आहे. 25 जून संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे. 3 ऑक्टोबरला मराठी अभिजात भाषा दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे 3 ऑक्टोबर हा दिवस. आणि 17 ऑगस्टला लाडकी बहीण दिवस हा 17 ऑगस्टला साजरा करण्यात येणार आहे. महत्त्वाचे आहेत बघा सर्व पॉईंट. पुढचा 11वा प्रश्न आहे, अंडर 19 आशिया क्रिकेट कप 2024 विजेतेपद कोणी पटकावले? तर पर्याय ड बांगलादेश. बांगलादेशने पटकावलेले आहे अंडर 19 आशिया क्रिकेट कप 2024 विजेतेपद. आता आयोजन हे कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर मी अगोदर सांगितले आहे, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा 12वा प्रश्न आहे, भारतीय सशस्त्र सेना ध्वज दिनानिमित्त कोणाला सशस्त्र सेना ध्वज प्रदान करण्यात आला? तर पर्याय क आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भारतीय सशस्त्र सेना ध्वज दिनानिमित्त सशस्त्र सेना ध्वज हा प्रदान करण्यात आला. आता भारतीय सशस्त्र सेना ध्वज दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर तो बघा 7 डिसेंबर या दिवशी बघा साजरा करण्यात आला भारतीय सशस्त्र सेना ध्वज दिन. पुढचा 13वा प्रश्न आहे, मध्य भारतातील पहिले शासकीय यकृत प्रत्यारोपण केंद्र कोठे होणार आहे? तर पर्याय क नागपूर या ठिकाणी बघा मध्य भारतातील पहिले शासकीय यकृत प्रत्यारोपण केंद्र हे होणार आहे. अनिल चौहान कोण आहेत? दुसरे CDS आहेत बघा. राजनाथ सिंह संरक्षण मंत्री आहेत बघा आणि द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती आहेत. पुढचा 14वा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणी अष्टलक्ष्मी महोत्सव 2024 आयोजित करण्यात आला आहे? तर पर्याय ब नवी दिल्ली या ठिकाणी अष्टलक्ष्मी महोत्सव 2024 हा बघा आयोजित करण्यात आलेला आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री कोण बनलेले आहेत? तर बघा आतिशी मार्लेना हे दिल्लीच्या मुख्यमंत्री बनलेले आहेत. पुढचा 15वा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर पर्याय ड 9 डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार दिन विरोधी दिन हा बघा साजरा करण्यात येतो. पुढचा 16वा प्रश्न आहे, यामध्ये बघा जवळपास 3 ते 4 प्रश्न आपले कव्हर होणार आहेत प्रश्नामध्येच. तर इस्रोने PSLV C-59 या रॉकेटच्या सहाय्याने कोणत्या ठिकाणाहून प्रोबा 3 मोहिमेअंतर्गत ESA संस्थेचे 2 उपग्रह यशस्वीपणे प्रक्षेपित केलेले आहेत?
आता युरोपियन अंतराळ संस्था ESA जे काही संस्था आहे बघा, युरोपियन अंतराळ संस्था, तर या संस्थेचे 2 उपग्रह आपल्या इस्रोने बघा प्रक्षेपित केलेले आहेत. कोणत्या मोहिमेअंतर्गत? तर प्रोबा 3 या मोहिमेअंतर्गत. आता कोणत्या रॉकेटमधून? तर बघा PSLV C59 या रॉकेटच्या सहाय्याने प्रोबा 3 मोहिमेअंतर्गत युरोपियन अंतराळ संस्थेचे 2 उपग्रह यशस्वीपणे प्रक्षेपित केले आहेत इस्रोने. आता ते कोठून केले आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. तर पर्याय क श्रीहरिकोटा, तर श्रीहरिकोटा या ठिकाणाहून बघा ते प्रक्षेपित केलेले आहेत. इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर श्रीधर सोमनाथ हे अध्यक्ष आहेत. पुढचा 17वा प्रश्न आहे, पुरुष ज्युनियर हॉकी आशिया कप 2024चे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर पर्याय क ओमान या ठिकाणी पुरुष ज्युनियर हॉकी आशिया कप 2024चे आयोजन हे करण्यात आलेले आहे. पुढचा आहे 18वा प्रश्न, कोणत्या देशाचे पंतप्रधान मिशेल बर्नियर यांनी राजीनामा दिलेला आहे? तर पर्याय अ फ्रान्स. फ्रान्स या देशाचे पंतप्रधान मिशेल बर्नियर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. पुढचा 19वा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील पुरी येथे कोणार्क महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे? तर याचं उत्तर तुम्हाला माहिती असेल तर ओडिसा राज्यामध्ये बघा पुरी आणि याच ठिकाणी कोणार्क महोत्सवाचे आयोजन हे बघा करण्यात आलेले आहेत. आता ओडिसा, तर ओडिसाचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? मोहन चरण माझी हे ओडिसाचे मुख्यमंत्री आहेत. भुवनेश्वर राजधानी आहे. आणि राज्यपाल कोण आहेत? किती लक्षात आहे बघा तुमच्या, तर याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. ओडिसाचे राज्यपाल कोण आहेत तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा 20वा प्रश्न आहे, फायझर पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर पर्याय ड बिहारी मुखर्जी यांना बघा फायझर पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा 21वा प्रश्न आहे, BAPS समाजकार्य सुवर्ण महोत्सवी समारंभ हा कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर पर्याय अ अहमदाबाद, अहमदाबाद गुजरात या ठिकाणी BAPS समाजकार्य सुवर्ण महोत्सवी समारंभ हा आयोजित करण्यात आलेला आहे गुजरात. आता गुजरातचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर भूपेंद्रभाई पटेल मुख्यमंत्री आहेत. गांधीनगर ही गुजरातची राजधानी आहे आणि आचार्य देवव्रत हे राज्यपाल आहेत गुजरातचे. पुढचा 22वा प्रश्न आहे, भारतीय उद्योग परिसंघ शिखर संमेलन 2024चे आयोजन हे पर्याय ब नवी दिल्ली या ठिकाणी बघा करण्यात आलेले आहे. आतिशी मारले नाही, दिल्लीच्या मुख्यमंत्री बनले आहेत बघा. पुढचा आहे 23वा प्रश्न, सोने खरेदी करण्यात जगात प्रथम स्थानावर कोणता देश आहे? तर आपला भारत हा पहिल्या स्थानावर आहे, जो बघा सोने खरेदी करण्यास प्रथम स्थानावर आहे. दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे तुर्कस्तान.
पुढचा 24वा प्रश्न आहे, आशियाई तलवारबाजी महासंघाच्या महासचिवपदी निवड झालेले राजीव मेहता हे कितवे भारतीय व्यक्ती ठरलेले आहेत? तर नुकतंच बघा आशियाई तलवारबाजी महासंघाच्या महासचिवपदी राजीव मेहता यांची निवड झालेली असून ते बघा पर्याय अ पहिले भारतीय व्यक्ती ठरलेले आहेत बघा ज्यांची आशियाई तलवारबाजी महासंघाच्या महासचिवपदी निवड झालेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 24 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत बघा, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. ते कसे वाटले कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.